दोन दिवस झालं बायको पोलीस स्टेशनला जाते केससाठी, पण त्यांच्या मनाने लिहायला लागले. जे घडलंय माझ्या संगट मी स्वतः आता सांगायला लागलो, मला जरा आता होश आले झाले, भीती जी निर्माण झाली जरा बरं वाटायला लागले. पण ते काय घेणार आज अगर पोलीस शासनानं केस नाही घेतली, मी आत्मदहनच करणार आहे. आज मी तिथंच काय बी ओतून घेऊन मरणार आहे. कारण की असं रोज रोज धमक्या रोज रोज हे करण्यापेक्षा आता चोवीस दिवस डॉक्टर म्हणला की मुंग्या नाही गेल्या तर पूर्ण नसा तपासायला लागतात. मग आपण स्वतःच होऊन असे थोडे हल्ले करून घेणार आहोत. आज करंगुळी तुटली, आज जीवच गेला असता तर स्वतः कोण टंट करते का जीव गेला?
कशामुळे होतंय नेमकं सारखं सातत्याने नवीन नवीन हल्ले, व्यवसाय स्पर्धा आहे, काय वाटतंय नेमकं कशामुळे होतंय?
आता तीच काढा ना, देवाची द्या ना आम्हाला गिरायक आहे, आम्ही क्वालिटी देत आहोत, आम्ही रात दिवस मेहनत करतो म्हणून इतकं गिरायक आहे आम्हाला. आता काय जाळणारे असते आणि कोणाचं काय झालंय ते आम्हालाही माहित नाही. ना कोणाच्या संगट दुश्मनी आहे, ना कोणाला आमचं काय वैर आहे, ना कुठल्या गिरायका संगट आमचं वैर आहे. उलट महाराष्ट्र आमच्या मागं असल्याने आहे, आम्हाला गिरायकाची तेवढी ही आहे. आम्ही देवधर्माचे बी दिवस पाळतो, असं नाही बी. आता श्रावण महिना आहे, आम्ही महिनाभर हॉटेल बंद ठेवलंय. श्रावण महिन्यात अख्खा हॉटेल बंद ठेवायचा निर्णय घेतला आम्ही. मग तरी पण आमच्यावरच कशा पाहिजे असं म्हणतोय मी.